नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना घरच्या घरी एकदम स्वस्तात पण तितकाच लुसलुशीत स्पंजी केक, तोही बिना मैदा व अंड्याशिवाय घरात नेहमी असणाऱ्या साहित्यापासून बनवणार आहोत, म्हणजेच की गव्हाच्या पिठापासून. चला तर मग केकसाठी लागणारं साहित्य आपण कोणत्याही मेजरिंग कपाने न घेता आपल्या सर्वांच्या घरात असतो ना चहाचा कप, त्याने घेणार आहोत. तुमच्या घरात लहान असो किंवा मोठा असो, जसा असेल तो चहाचा कप घेऊन त्याने सर्व साहित्य असं मोजून घ्यायचं. म्हणून मी या कपाने हलकं गरम 1 कप दूध घेतलं आणि आणखीन अर्धा कप दूध आपण पुढेही वापरणार आहोत. यानंतर यात लिंबाचा रस, तर इथं असा रोजच्या वापरातला लहान चमचा वापरावा. आता ह्या प्रोसेसमुळे काय होतं तर केकमध्ये आपण जो सोडा घालणार तो छान ॲक्टिव्ह होतो व आपला केक मस्त स्पंजी व जाळीदार बनतो. आणि पहा, दुधातही हलकेसे दाणे दिसत आहेत. मग यानंतर छान फ्लेवरसाठी अर्धा लहान चमचा व्हॅनिला एसेन्स, पण हे जर तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही हिरवी वेलची पावडर 1/4 टेबलस्पून घालू शकता. आणि सेम कपाने अर्धा कप तेल, हे रिफाईंड ऑइल आहे, कोणताही स्मेल नसलेलंच तेल इथं वापरायचं. तसेच तुम्ही इथं मेल्ट करून बटरसुद्धा वापरलात तरी चालेल. व सोबतच 1 कप पिठी साखर, आणि यात जर मोठे कण असतील म्हणून याला चाळूनच यात वापरायचं, म्हणजे हे छान दुधात एकजीव होईल. आणि जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये केक बनवायचा असेल तर एखादी वाटी किंवा ग्लासने सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. हे पहा, आपलं स्मूथ एकजीव मिश्रण बनलंय. आता यात घालूया 2 चहाचे कप गव्हाचं पीठ, सोबतच अर्धा कप बारीक रवा टाकून यांना मिक्स करून घेऊया. तर गव्हाचं पीठ व रवा यांना मी चाळूनच घेतलंय आणि तुम्हीही न चुकता यांना चाळूनच घ्या. पहा, हे मिश्रण जास्तच घट्ट वाटतंय. आता या स्टेजला आपल्याला इथं अर्धा कप दूध टाकून परत यांना एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे हे मिश्रण छान स्मूथ एकजीव झाल्याशिवाय यात बेकिंग पावडर व सोडा टाकायचं नाही. कारण काय होतं, सोडा घातल्यानंतर आपण याला ज्या खूप वेळ असं ढवळून मिक्स करतो त्यावेळेस सोड्यामुळे जी हवा बनते ती निघून जाते. म्हणून यात आपण बेकिंग पावडर व सोडा थोडा शेवटीच वापरायचं. तर पहा, आपलं छान स्मूथ परफेक्ट मिश्रण बनलंय. तर याला इथंच सोडून केक बेक करण्यासाठी अवन किंवा मायक्रोवेव्ह असेल तर त्याला तयार करा, किंवा हे नसतील तर कुकरमध्ये किंवा कढईत केक बेक करू शकता. तर मी कुकरमध्ये केक बेक करणार आहे म्हणून साधारण एक मोठी वाटी मीठ टाकून घेतलं. हे ना माझं नेहमीचं बेकिंगसाठी वापरायचं मीठ आहे आणि ते यूज झाल्यानंतर मी ते थंड करून स्टोअर करून ठेवते, म्हणजे नेहमी नवीन मीठ घ्यायला नको. तर कुकरची शिट्टी न लावता मीडियम फ्लेमवर कुकरचं झाकण लावून याला गरम करायला ठेवूया.
कुकर गरम होते तोवर आपण पुढची तयारी करू. मी अशा लहान वाटीत केक बनवणार असल्यामुळे त्याला आतून सर्व बाजूंनी तेल लावून घेतलं आणि गव्हाचं पीठ टाकून वाटीला पीठ सर्व बाजूंनी फिरवून घ्यायचं. पहा व्हिडिओत दिसते तसं सर्व बाजूंनी पिठाची छान कोटिंग झाली पाहिजे. ही केकसाठी कंटेनर तयार करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही हवं असल्यास बटर पेपरचा वापर करा. तसेच मोठ्या भांड्यात एकदाच केक बनवणार असाल तर त्यालाही असंच तयार करू शकता. आता वाट्यांना थोडंसं बाजूला ठेवू आणि आपल्या केकच्या मिश्रणात एक लहान चमचा बेकिंग पावडर व सेम चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा व यावर हे छान मिक्स व्हावं आणि यात गाठी होऊ नयेत म्हणून एक चमचा दूध टाकून सर्वांना व्यवस्थित आधी सावकाश नंतर एकाच डायरेक्शनमध्ये छान ढवळून फेटून घ्यायचं. जर तुम्ही या सोप्या पद्धतीने केक बनवलात ना तर कोणीही सहज जाळीदार व लुसलुशीत केक पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनवेल हे नक्की. आणि जर तुम्हाला मेजरिंग कपाचा वापर करून हा केक बनवायचा असेल तर सर्व माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर हे मिश्रण छान स्मूथ बनलंय. शेवटी केकची चव आणखीन वाढविण्यासाठी काही टुटी फ्रुटी घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्ससुद्धा इथं वापरू शकता किंवा काहीही न घालता सुद्धा हा केक छानच लागतो. तर हे तयार मिश्रण आता वाट्यांमध्ये टाकून घेऊया. तर एक मोठी पळीभर बॅटर प्रत्येक वाटीत टाकून घ्यायचं आणि वाटी वरपर्यंत भरायचं नाही, कारण केक बेक झाल्यानंतर छान फुलतो म्हणून. शेवटी बॅटर भरलं की वाट्यांना थोडंसं टॅप करा, म्हणजे की हे बॅटर व्यवस्थित एक समान होईल. आणि यांच्यावरून तुम्हाला आवडेल तसं टुटी फ्रुटीने किंवा ड्रायफ्रूट्सने डेकोरेट करूया. आणि हे असं तुम्हाला काहीही वापरायचं नसेल तरीही आपला केक छान टेस्टी व हेल्दीच होतो बरं का. म्हणून केव्हाही केक खायचं मन केल्यास सहज पटकन बनवून खाऊ शकता, इतका सोपा व सहज मिळणाऱ्या सामानांचा आहे. चला आता यांना बेक करूया. कुकरही गरम करायला ठेवून साधारण 10 मिनिटे झालेत. आता कुकरमध्ये स्टँड किंवा रिंग जेही तुमच्याकडे असेल ते ठेवून घ्या. आणि मी wati cake बनवणार असल्यामुळे असं प्लेट ठेवून त्यावर अगदी हात सांभाळत बेताने वाट्या ठेवून घेते. इथं माझं थोडं बॅटर उरलेलं ते या लहान वाटीत टाकून तेही कुकरमध्ये ठेवून घेतलं आहे. यानंतर कुकरचं झाकण लावा आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून 25 मिनिटं याला बेक करूया. इथं तुमची वाटी व कुकर लहान मोठे कसे आहेत त्यावर तुम्हाला बेकिंगसाठी वेळ कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकेल. तर 25 मिनिटानंतर हे पहा आपला केक किती छान फुललाय. आतून हे भाजलेत की नाही हे सुरीने किंवा टूथपिक घालून चेक करूया. पहा आपली टूथपिक अगदी कोरडी आहे, म्हणजे की आपला केक छान बेक झालाय. तर यांना थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवूया.
पहा, हे थंड झालेत. आता सुरीने कडा सोडवून यांना काढून घेऊ. पहा, हे किती सहज वाटीतून निघाले आणि किती जाळीदार स्पंजी दिसतायत. असे अगदी मस्त जाळीदार लुसलुशीत केक या पद्धतीने वाटीत, इडली पात्रात किंवा मोठ्या भांड्यात कसेही बनवा, हे अगदी मस्त स्पंजी बनतात.